नमस्कार, आज आपण खूप छान अशा मोत्याच्या राख्या तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन राखी तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण राखी कशी तयार करायची ते व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण राखी बनवण्यासाठी येथे 6 mmचे मोती घेतलेले आहेत, पांढरे आणि गोल्डन मणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 हिरवे मणी घेतलेले आहेत. हे असे आपण या साईजचे मणी घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि साईडला डिझाईनसाठी आपण हे 2 मणी घेतलेले आहेत हिरव्या कलरचे. आपण आज 2 प्रकारच्या राखी तयार करणार आहोत. हा एक गोल क्रिस्टल घेतलेला आहे, मोरपंखाचा डिझाईनचा आहे तो, आणि ही तार घेतलेली आहे, यातीलच आपण तार कट करून घेतलेली आहे. 0.5ची सुद्धा आपण तार येथे घेणार आहोत आणि लाल कलरची लोकर येथे घेतलेली आहे. हे पहा, हा एक तारेचा तुकडा आपण एक बोटभर लांब एवढा कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हे ओवून घ्यायचं आहे. यावरती मोरपंखाची डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही दुसऱ्या कोणत्या डिझाईनचे तुमच्याकडे असेल ते वापरलं तरीही चालणार आहे. येथे आकार गोल किंवा तुम्ही दुसरा आकारसुद्धा वापरू शकता. मी येथे गोल आकाराचाच मोरपंखाची ही डिझाईन वापरलेली आहे. आता आपण हे या जाड तारेमध्ये पातळ तारेने व्यवस्थित असं ओवून घ्यायचं आहे, म्हणजेच ते व्यवस्थित गुंतवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्याच्या गोलवेड्यावरती डिझाईन करता येते. आपण इथे मण्यांची म्हणजेच पांढऱ्या मोत्याची डिझाईन करणार आहोत. हे पहा, हे आपण असे व्यवस्थित असे ओवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मणी ओवून घ्यायचे आहेत, पांढऱ्या कलरचे मणी 6 ते 7 जेवढे आपल्याला याच्या गोलवेड्या मणी लागतील तेवढे आपण ओवून घ्यायचे आहेत या तारेमध्ये. व नंतरनं ही तार याच्या गोलवेड्यावरती हे मणी असे घ्यायचे आणि एका साईडला ही तार पातळ तार जाड तारेला व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, आपण आता इथं अशी गुंडाळून घेऊया. आता आपण दोन दोन मणी सोडून या मण्यातून तार ओवून मोरपंखाचे जे आपलं गोल क्रिस्टल आहे त्यामधून तार साईडला ओवून घ्यायची व दुसऱ्या साईडने पुन्हा वरती घेऊन आपण याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा, आपण आता येथे हे असा आपला एक फूल छान असे तयार केलेलं आहे. याच्या साईडला आपण हिरवा एक मणी, एक पांढरा मणी आणि गोल्डन मणी अशी साईडने याला डिझाईन करणार आहोत. घरच्या घरी आपण आज राखी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला समजतात. हे पहा, या साईडला सुद्धा आपण सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. आता आपण ही जी शिल्लक तार आहे ती फोल्ड करून घ्यायची. आपल्याला या तारेमध्ये लोकरेचा धागा आहे तो ओवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली राखी येथे तयार होईल. आपल्याला धागा मापाचा घ्यायचा आहे, जेवढा आपल्याला राखीला लागतो तेवढाच आपण धागा इथे कट करायचे. दोन धागे आपण एकसारखे असे कट करून घ्यायचे व आपण जे फोल्ड करून घेतलेलं आहे त्यामध्ये हा धागा व्यवस्थित असा ओवून घ्यायचा व त्याला व्यवस्थित अशी गाठ बसून घ्यायची. हे पहा, हे असे आपण एक साईडला गाठ बसून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा त्याची व्यवस्थित गाठ बसून घ्यायची, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा इथे गाठी माराव्या लागत नाही. आणि ही पहा, ही आपली मोत्याची खूप छान अशी राखी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी राखी आज आपण तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आपण आता दुसरी राखी कशी तयार करायची ते पाहूया. हे पहा, ही अशी राखी आपली तयार झालेली आहे. चला तर आपण दुसरी राखीसुद्धा तयार करूया. त्यासाठी सुद्धा आपण लोकर आणि हेच मणी वापरून दुसरी राखी तयार करणार आहोत. हा आपण येथे धागा कट करून घेतलेला आहे राखीच्या मापाचा. आपण आता यामध्ये पातळ तार जी आहे आपल्याकडे ती ओवून घ्यायची आहे आणि त्या तारेमधूनच आपण गोल्डन मणी व पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. आपण येथे 4 गोल्डन मणी आणि एक पांढरा मणी असा ओवून घेणार आहोत. हे पहा, एकाबरोबर एक, एकामागे एक आपण असे हे मणी ओवून घ्यायचे. एक गोल्डन एक पांढरा, एक गोल्डन एक पांढरा असं ओवून घ्यायचं आहे. व त्यानंतरनं आपण ही राखी आपली तयार होणार. हे पहा, ही आपली राखी तयार झालेली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.